नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ ते ड मधील जे काही अधिकारी आहेत तसेच कर्मचारी आहेत यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ ते ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले उच्च न्यायालय मुंबई आहे, त्याचबरोबर खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील जे काही गट अ ते ड संवर्गातील जे काही अधिकारी तसेच कर्मचारी आहेत यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी शासन शुद्धीपत्रक क्रमांक पाहू शकता की संकीर्ण दोन हजार बावीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे चार ऑब्लिक कार्या सहा असा आहे. त्यानंतर दिनांक या ठिकाणी आपण पाहू शकता की दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा जो काय आहे तो GR आहे. आपण या ठिकाणी वाचा क्रमांक पाहू शकता की शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे चार ऑब्लिक कार्य सहा दिनांक अकरा एक दोन हजार तेवीस असा आहे. त्यानंतर दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की प्रबंधक कार्मिक उच्च न्यायालय अपील शाखा मुंबई यांचे दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजीचे पत्र. मित्रांनो, चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना वाचा क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व औरंगाबाद येथील गट अ ते ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयानुसार सुधारणा करण्यात आलेल्या संवर्गाच्या वेतन निश्चितीमध्ये तफावत निर्माण झाल्याच्या तक्रारी माननीय उच्च न्यायालयाच्या प्रशासनाकडे प्राप्त झाल्या आहेत. तसेच सदर संवर्गाच्या वेतन निश्चिती संदर्भात वेतन पडताळणी पथकाने आक्षेप नोंदविले आहेत. सदर शासन निर्णयानुसार वेतन निश्चितीच्या अनुषंगाने उद्भवलेल्या तफावतीबाबत तसेच वेतन पडताळणी पथकाच्या आक्षेपांसंदर्भात शासन शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी संदर्भाधीन पत्रकान्वये शासनास विनंती केली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक अकरा एक दोन हजार तेवीसमध्ये खालीलप्रमाणे शुद्धीपत्रकाद्वारे सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये शासन निर्णय हा काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. सर्वात पहिला जो काही शासन शुद्धीपत्रक होते ते आपण पाहूयात. उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व औरंगाबाद येथील गट अ ते ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यास दिनांक अकरा एक दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या विवरणपत्रातील अनुक्रमांक अनुक्रमांक तीन ते अठ्ठावन्न मधील संवर्गांना अनुदेय करण्यात आलेले सुधारित वेतन श्रेणीचे लाभ दिनांक एक चार दोन हजार अकरापासून अनुदेय करण्यात आलेले आहेत. आता याऐवजी जे काही वाचण्यात येणार आहे ते म्हणजे की उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ, नागपूर खंडपीठ, औरंगाबाद येथील गट अ ते ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यास शासनाने दिनांक अकरा एक दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या विवरणपत्रातील अनुक्रमांक तीन ते अठ्ठावन्नमधील संवर्गांना अनुदेय करण्यात आलेले सुधारित वेतन श्रेणीचे लाभ दिनांक एक एक दोन हजार सहापासून काल्पनिकरित्या लागू करण्यास व प्रत्यक्ष लाभ दिनांक एक चार दोन हजार अकरापासून लागू करण्यात येत आहे असे वाचावे. सदर शासन शुद्धीपत्रक वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक चारशे एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस ऑब्लिक सेवा नऊ दिनांक तीस दहा दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या मान्यतेने निर्गमित करण्यात येत आहे. सदरचे शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की वीस पंचवीस शून्य एक दहा अठरा एकोणपन्नास पस्तीस अठ्ठावन्न एकशे बारा असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे तो क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा करायचा असेल तर जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे तो टाकून तुम्ही डायरेक्टली हा जी आर डाउनलोड हा करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही हा जो काही संपूर्ण जी आर आहे तो डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला असं जो काही जी आर आहे तो संपूर्ण समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन तुमच्यापर्यंत मी पोहोचवीत असतो. तसेच संध्याकाळी आठ वाजता आपण जी आर हेडलाईन्सही पाहत असतो, जे काही दिवसभरातील सर्व जी आर आलेले आहेत त्याबद्दलचे शॉर्टमध्ये आपण व्हिडिओ हा पाहत असतो. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.